नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्याला कालपासून सुरुवात झाली. आज लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्याचा दुसरा दिवस. सर्वसामान्यांसाठी सुरू झालेल्या कोरोना लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्यात कोविन ॲपच्या तांत्रिक अडचणींमुळे काल पहिल्या दिवशी मोठा गोंधळ उडाला होता. आजही लसीकरण केंद्रांवर मोठी गर्दी पाहायला मिळाली. नरेंद्र मोदी, शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांनी लस घेतल्यामुळे अनेक नागरिकांनी ते पाहून लस घेण्यासाठी गर्दी केली होती. मात्र ॲपवरच्या ऑनलाईन नोंदणीबाबत त्यांच्याकडे कुठलीच माहिती नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने लसीकरणासाठीच्या नोंदणीसाठी जनजागृतीची गरज आहे.
कोविडच्या लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्याचा आज दुसरा दिवस आहे. पहिला दिवस हा गोंधळानं भरलेला होता. कोविन ॲपचं सर्व्हर जे आहे ते पूर्णतः क्रॅश झालेलं होतं. सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना ऑनलाईन लॉग इन जे आहे ते करता येत नव्हतं. आज दुसऱ्या दिवशी परिस्थिती जी आहे ती फारशी वेगळी नाही आहे. काल ऑफलाईन नोंदणी अनेक रुग्णालयांमध्ये करून घेतली गेलेली होती. वेळेच्या स्लॉट्स ज्या आहेत त्या या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना देण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार आज त्या वेळेनुसार त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. मात्र या ऑफलाईन नोंदणीमध्ये सुद्धा स्थानिक स्तरावर काही गडबडी होत आहेत, त्याच्यामुळं रुग्णांकडून किंवा ज्येष्ठ नागरिकांकडून तक्रारी ज्या आहेत मोठ्या प्रमाणावर त्या केल्या जातात. अनेक जणांना आतमध्ये लसीकरण केंद्रावरती घेण्यात आलं आहे. वास्तविक नऊ वाजता लसीकरण केंद्र हे सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. अनेकांची गैरसोय जी आहे ती झाली आहे. वेळा ज्या आहेत त्या वेळा वेगवेगळ्या सांगितल्या आणि स्लॉटमध्ये नावं जी आहेत ती नावं वेगवेगळी नव्हती. कोविड वॉरियर्स सुद्धा आहेत, त्यांना लसीकरणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. काही नागरिकांच्या तक्रारी होत्या. दोन आजोबा आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया तुमची काय तक्रार होती, नेमकी काय झाली गडबड?
काय नाही, पूर्णपणे मिस मिसमॅनेजमेंट आहे. इथं लोकांना गोळा करायचं हं, आणि संसर्ग वाढवायचा, याच्या पलीकडे दुसरं काही होत नाही आहे. खरं तर हे सगळा ही जी सोय आहे ते प्रत्येकाला घरपोच दिली पाहिजे. सोसायटीमध्ये जाऊन यांनी हे सगळं करायला पाहिजे. इथं मध्यवर्ती ठिकाणी एवढा जर हजारोंच्या संख्येने जर लोक येत असतील, हं, त्यांना वेळेचं कुठलंही अ, बंधन नाही आहे आणि रजिस्ट्रेशन करतात ऑनलाईन, पण इथं कधी यायचं काय यायचं याचं कुठलंही मॅनेजमेंट नाही आहे. अशा पद्धतीने सगळं
बरं, तुम्हाला ऑफलाईन नोंदणी केली की ऑनलाईन नोंदणी केली तुम्ही?
ऑनलाईन नोंदणी केली होती, तर याच्यामध्ये ऑनलाईन नोंदणी करून तसा काही फायदा झालेला नाही आहे. इथं येऊन जवळजवळ दोन तास आमचे गेलेले आहेत.
ठीक आहे, चला आणखी एक पुणेकर आहेत दुसरे, त्यांचं मात्र या व्यवस्थेबद्दलचं मत जे आहे ते ऐकणं जास्त महत्त्वाचं आहे. तुमचा अनुभव नेमका काय आहे, तुम्हाला काय वाटतं इथं कालपासून जो केऑस सुरू आहे,
नाही, सी, त्यांच्या दृष्टीने हे सर्व प्रयत्न करतायत. आपली लोकसंख्या एवढी आहे, लोकांनी समजून घेतलं पाहिजे. नुसतं बोलणं फार सोपं असतं की तुम्ही हे करत नाही आहात म्हणून, पण ते कोणी इथे चिडचिड केलेली नाही ह्या स्टाफपैकी. त्या लोकांनी काल एवढी गर्दी, त्यांचा सर्व्हर डाऊन होता दोन वाजेपर्यंत. त्याच्यानंतर काही मेंबर्सच्या मदतीने, इथल्या लोकांच्या मदतीने यादी बनवलेली आहे. ही यादी सांगताना काही नावं पुढे मागे झाली असली तर it is immaterial. मला वाटतं आपण सब सगळे भारतीय समजूतदार लोक आहोत. एवढी कष्ट घेतले सरकारने आपल्यासाठी, आपल्या सिनियर लोकांसाठी, तर मला असं वाटतं we should cooperate. आणि आपण मदत करून थोडासा त्रास होणारच आहे. कुठलीही गोष्ट कष्टाशिवाय मिळत नाही. त्यांच्या दृष्टीने ते प्रयत्न करतायत, so let us be helpful.
तुम, तुमचा काय अनुभव आहे?
नाही नाही, आमचा काल आम्ही आलो होतो आणि काल आल्यानंतर पहिला दिवस होता, त्यामुळं साहजिक आहे एवढी मॅनेजमेंट इथं चोख नसते महानगरपालिकेच्या ह्या हॉस्पिटलमध्ये. पहिल्यापासून जर अशी सिस्टीम ठेवली असती यांनी, नावं आणि टोकन आणि वेळ, की तुम्हाला नऊ ते दहा, नऊ ते अकरा, तर एवढी गर्दी झाली नसती. आता ती सिस्टीम आता आत्ता आजपासून सुरू झाली. काल पहिला दिवस असल्यामुळं गर्दी गर्दी झाल्यामुळं तेवढं हे कोलमडलं, पण आज सिस्टमॅटिक लिहिली. काल नावं नोंद नोंद झाली, प्रत्येकाला नंबर दिले आणि वेळ दिली आणि त्याप्रमाणे आता ह्या ठिकाणी झालं. त्यामुळं आता कुठलीही तक्रारच राहणार नाही.
दोन दिवस पहिले ही सुरुवातीची व्यवस्थेची गडबड पाहायला मिळेल, त्यानंतर सुरळीत होईल, कारण इथला स्टाफ जो आहे किंवा इथले काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी अत्यंत व्यवस्थितरित्या इतकी गर्दी हाताळली आहे.
पहिले तर होतंच तेवढं, सगळीकडेच आहे.
लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती, तरीही लोकांची ऑफलाईन नोंदणी करून घेतली. अजून तरी प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांकडून कुठलीही चिडचिड नाही आहे किंवा वादाचे प्रकार जे आहेत ते घडताना दिसत नाही आहेत. प्रयत्न जे आहेत ते दोन्ही बाजूंनी पूर्ण केले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह वैभव सोनवणे, News eighteen Lokmat, Pune.
आणि जाऊयात आता पुण्यामध्ये. पुन्हा एकदा म्हणजे वैभवने तर एका ठिकाणची परिस्थिती आपल्याला सांगितली, पण पुण्यातल्या लसीकरणाच्या कालच्या पहिल्या दिवसाच्या गोंधळानंतर आज नेमकी काय परिस्थिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या बरोबर आहेत. चंद्रकांत, कालचा गोंधळ तर आपण बघितला आणि अर्थात त्या सगळ्या गर्दीमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांशी देखील तू संवाद साधला. आज तरी निदान आपण नोंदणी करायची ॲपवरती आणि मग आपल्याला मेसेज आला की जायचंय, हे हा एक ह्याबद्दलची जनजागृती लोकांमध्ये दिसते का, त्यांना माहिती आहे का?
विशाल, काल आपण कमला नेहरू हॉस्पिटलमधला तो सगळा गोंधळ दाखवला होता, बरोबर ह्याच टायमिंगचा तो गोंधळ होता. आज बरोबर चोवीस तासानंतर तिथलंच चित्र पूर्णपणे वेगळं आहे.
पूर्णपणे. आणि हे सगळं यश इथल्या स्टाफचं आहे, मी त्यांचं अभिनंदन करेल. जरी केंद्र सरकारने गोंधळ घातला असला लॉजिस्टिकचा टाइम न देता दोन तीन दिवसात, तरी या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित एका दिवसात व्यवस्थित प्लॅनिंग केलं आणि जे लोक अक्षरशः नाव नोंदणी न करता आले तरी त्यांना आधार कार्डवरती सोडलं जातंय. तुम्ही नाव नोंदवलं?
हो, कालच.
नोंदवलं. आज लस मिळते तुम्हाला आधार कार्डवरती?
हा. हो.
ज्येष्ठ नागरिक वॉरियर मग म्हणजे हातात त्यांच्या आधार कार्ड आहे, आधार कार्ड दाखवलं की त्यांना लस मिळणार आहे.
नाही, ज्येष्ठ.
ही सगळी जी लाईन आहे ना, तुला सांगतो विशाल, ही सगळी नाव नोंदणी केली. मी सकाळी त्यांनी तो बाहेर जो टेबल दिसतोय ना तिथं त्यांनी नाव नोंदणी केली आणि नंतर स्लॉट पाडून दिले. तासाला साधारण वीस लोकांना लस दिली जाऊ शकते इथल्या क्षमतेनुसार, या केंद्राच्या त्यानुसार प्रत्येक तासाला वीस लोकांना बोलवलं जातंय फोन करून, एस एम एस पाठवून, आणि यांना आता व्यवस्थित लस दिली जाते. कुठेही गडबड गोंधळ नाही. काल निश्चित गोंधळ झाला होता कारण कोणालाच काही माहीत नव्हतं. मग हे सुरुवातीला सांगितलं गेलं ॲपनी नावनोंदणी करायची, नंतर सांगितलं गेलं ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना ॲपनी नावनोंदणी करायची गरज नाही आणि तुम्ही डायरेक्ट इथं आधार कार्ड घेऊन यायचं, जो पुरावा असेल इथं नाव नोंदवायचं, वेळेनुसार इथले टायमिंग घ्यायचं, अपॉइंटमेंट घ्यायची आणि तुम्ही लस घ्यायची. अशी सिस्टीम आता इथली बसलेली आहे. असे पुढचे सहा दिवसाची सिस्टीम लावलेली. मला सांगा तुम्ही कसे नाव नोंदणी केली?
हो, काल काल येऊन ना नाव नोंदणी केली.
नाव नोंदणी केली.
हो.
काल किती वाजता केली होती
काल तीन साडेतीनच्या दरम्यान.
आणि आजची वेळ कितीच दिली?
आज आम्हाला तीनच्या नंतर न दिली होती, तीन ते पाचच्या दरम्यान म्हणजे या म्हणून.
म्हणजे बघ विशाल, बरोबर चोवीस तासात त्यांना वेळेची अपॉइंटमेंट मिळालेली आहे. म्हणजे लसीकरण एकदम व्यवस्थित सुरू आहे. म्हणजे कुठेतरी आता घडी बसलेली, कुठलाही एखादी नवीन मोहीम सुरू करतो की यंत्रणा, एक पहिल्या दिवशी एक थोडं गोंधळ होतोच, तो इथंही झाला होता, आपणही तो दाखवला होता, पण त्याच नंतरचं चोवीस तासानंतर चित्र पूर्णपणे वेगळं आहे, बदललेलं आहे. हे खरं तर या कर्मचाऱ्यांचं यश आहे. आपण त्यांना मला सांग कशी सिस्टीम लावली आता तुम्ही तिथे?
काल तर या टायमाला खूप गर्दी होती, पण त्याच्यानंतर आम्ही पाच नंतर काय केलं, सगळ्या जेवढी गर्दी होती त्यांची सगळ्यांची नावं लिहून घेतली.
हम्म. हम्म.
दर तासाला आम्ही फक्त वीस पे हे घेणार असं सांगितलं.
हम्म. हम्म.
दर तासाला आम्ही वीस घेतोय. एक नऊ वाजता चालू झालं सेशन, नऊ ते दहा असे वीस, असं करत आम्ही एक एक तासाला वीस वीस घेतलेले सकाळपर्यंत.
हम्म. हम्म. आता गर्दी नाही.
आता गर्दी अजिबात नाही.
हां, आता जे नवीन लोक आहेत त्यांचं काय करतो आपण?
हो, अगदीच जर सिनियर सिटीजन असेल तर त्यांना आम्ही परत पाठवत नाही आहोत, त्यांना आम्ही घेतोय की परत पाठवून त्यांना प्रॉब्लेम नाही पाठवत.
हम्म. परत पाठवत नाही. म्हणजे हे किती चांगली गोष्ट आहे बघ, सिनियर सिटीजनला परत पाठवलं जात नाही, लगेच त्यांना बायपास करून लस दिली जाते. ही खूप चांगली गोष्ट आहे इथली. तुम्ही काय सांगत होते काका?
आता सहा तारखेपर्यंतच आता लोकांनी नोंदणी केली आहे. तासा तासाप्रमाणे आम्ही तो अपॉइंटमेंट देतो आहोत.
वेळ देतोय.
त्याप्रमाणे जे असं येतील तसे
असं पुढचं किती दिवसाचं नियोजन झालं साधारण? तीन चार दिवस.
सहा तारखेपर्यंतचं तरी नियोजन आज घडीला.
बघ, सहा तारखेपर्यंत नियोजन पूर्णपणे झालेलं आहे इथल्या गर्दी, त्यामुळे गर्दी व्हायचा प्रश्न. आता आपण आज डायरेक्ट लसीकरण केंद्रात जाऊया, नेमकी काय परिस्थिती तिथली पाहूया, गर्दी आहे का. हे बघ, इथं प्रॉपर सोशल डिस्टन्स पाळून प्रॉपर इथं बा <clears throat> stool ठेवलेले आहेत, तिथे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा कोरोना वॉरियर्स ज्यांना लस द्यायची ते इथं बसवण्यात आलेले आहेत आणि आज तिथं लसीकरणाचं काम सुरू आहे. इथले पाटील मॅडम आहेत, आपण त्यांनाच विचारूया नेमकं कशा पद्धतीने सगळं नियोजन आहे. पाटील मॅडम, कसं कसं नियोजन सुरू आहे आता?
हो, आज आपला तिसरा टप्पा, दुसरा दिवस आहे तिसऱ्या टप्प्याचा.
आपण लसीकरणही दाखवू त्यासोबत.
हो, ये.
हां,
ज्येष्ठ नागरिकांचं रजिस्ट्रेशन दोन पद्धतीने होत आहे.
हां,
एक तर काही ज्येष्ठ नागरिक त्यांचं रजिस्ट्रेशन करून येत आहेत, W W dot CoWIN go G O V dot in he site आहे.
हो,
आणि काही ज्यांचे रजिस्ट्रेशन नाही झाले त्यांचे आपण डायरेक्ट कोविन टू ॲपला त्यांचं आपण रजिस्ट्रेशन करून घेत आहे.
हम्म
आणि आतापर्यंत आपल्याकडे शंभर ज्येष्ठ नागरिक झाले आहेत.
शंभर ज्येष्ठ नागरिक झाले.
वॅक्सिन वॅक्सिन दिले आहेत आपण शंभर लोकांना.
अरे वा. आणि आता इथून पुढचं नियोजन, बाकीचे पुढचं, कारण गर्दी टाळ गर्दी टाळण्यासाठी काय करतात?
हां, ते सांगते. हो, गर्दी गर्दी टाळण्यासाठी आपण काल जी लोकं राहिलेली किंवा जी परत जाणार होती त्यांना आपण स्लॉट दिले आहेत आता नऊ ते पा नऊ ते दहा, दहा ते अकरा असे प्रत्येक तासाला आपण वीस लोक घेत आहेत.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे आपल्या आता उद्या परवा तीन दिवसाचे स्लॉट सगळे फुल झालेले आहेत.
हम्म
त्यांचं सगळ्यांचं आपण ऑलरेडी नावं लिहून घेतली आहेत आणि त्या त्या स्लॉटला बोलवलेलं आहे.
ओके. पण ज्यांना लस दिली जाते, पण त्यांचं आता काकांना लस दिली जाते. काका काय सांगताय, लस मिळते? लस मिळते आनंदी?
सर, आता जे वॅक्सिन देते ते कोविशिल्ड सिरमचं देते.
हा.
हे इंजेक्शन दिल्यानंतर टेम्परेचर येईल, आपली क्रोसिनची गोळी घेऊन टाकायची. तीस दिवसानंतर परत दुसरं वॅक्सिन घ्यायला यायचं सर. हां, आणि तीस दिवसानंतर. आणि आता इंजेक्शन दाबून धरायचं, चोळायचं नाहीये. अर्धा तास इथं कंपल्सरी ऑब्झर्वेशनसाठी बसायचे.
आपण पाहिलं विशाल, कशा पद्धतीने माहिती दिली जाते ज्येष्ठ नागरिकांना, लस दिल्यानंतर काय करायचं, काय प्रिकॉशन घ्यायची, हे सगळी माहिती दिली जाते. त्यामुळे आपण मॅडमकडे जाऊ. मॅडम, अशाच पद्धतीने सगळ्या आपण ज्येष्ठ नागरिकांना माहिती देतो.
हो, ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यांना माहिती दिली आहे आणि पुढचा डोस त्यांचा कधी आहे तेही त्यांना सांगितलेलं आहे आपण त्यांना.
कोरोना वॉरियरचं पण लसीकरण केंद्र आपलं इथंच आहे, त्यामुळे थोडं गोंधळ होतोय दोन्ही.
हो, नाही म्हणून मग आपण सगळ्यांना स्लॉट दिलेला आहे. ज्येष्ठ नागरिक, आपले फ्रंटलाईन आणि हेल्थकेअर वर्कर्स सेकंड डोस सगळ्यांना आपण स्लॉट आता अलॉट केलेले आहेत. त्या त्या स्लॉटने आता सगळे येत आहेत आपले.
आता इथून पुढचं आपण संपर्क कसा ठेवतोय हे ज्यांना आपण लसीकृत केले त्यांना, मग त्यांना काय प्रॉब्लेम झाला तर भविष्यात?
हां, त्यांना आपण नायडूचा एमर्जन्सी नंबर दिलेला आहे, सिक्स थ्री झिरो थ्री असा कॅज्युअलिटीचा नंबर आहे.
हम्म.
जर काही त्रास झाला तर तिथे कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही.
आता हे हे झालं कमला नेहरू. टोटल माझ्या माहितीत सरकारने काहीतरी पंचावन्न सेंटर आयडेंटिफाय केलेत पुण्यात, पण चारच माझ्या माहितीत चालू आहेत, त्यामुळे थोडी गर्दी होती एक दोन दिवसात, पण ती नॉर्मलाइज होईल. काय परिस्थिती
आता सध्या तर आपले चार आहेत, अजून आपले सहा सेंटर सुरू होत आहेत कॉर्पोरेशनचे आणि प्रायव्हेटचे. हळूहळू त्यांची ट्रेनिंग येऊन ती पण सेंटर सुरू होणार आहेत.
म्हणजे पाहिलं सध्या तरी इथलं पुण्यातली परिस्थिती पूर्णपणे अंडर कंट्रोल आहे आणि लसीकरणाची मोहीम अगदी पहिल्या दिवशी थोडा गोंधळ झाला. आता ज्यांना लसीकृत केलेलं आहे त्याला त्या त्यांच्याकडे आपण जाऊया. ज्यांना लस लस दिलेली लोक कुठे आहे त्या साईडला, पण त्यांनाच विचारा लस दिल्यानंतर त्यांच्या काय भावना आहेत. काका, तुम्हाला लस मिळाली ना, तर काय फिलिंग काय म्हणजे ओके
अ, काय नाही, व्यवस्थित आहे, काय त्रास नाही होत, काय नाही.
व्यवस्थित आहे? हे सगळे कोरोनावर आहे, म्हणजे बेसिकली पोलीस बांधव आहेत हे सगळे. आपण हा हा एम सीचे म्हणजे जेवढे कोरोना व्हायरस आहे त्या सगळ्यांना ही सगळी लस दिली जाते आणि त्यांना इथं बाजूला आपण काही ज्येष्ठ नागरिक पण शोधूया ज्यांना आत्ताच नुकतीच लस मिळाली. हे बघा, आत्ताच आपण ज्यांची लस घे, काका लस मिळाली, कसं वाटतं?
हो, लस मिळाली साहेब.
हम्म काही त्रास झाला?
हो, काही नाही, काही नाही.
हम्म नाव नोंदणी कधी केली होती तुम्ही?
नावनोंदणी मी काल रात्री केली होती आणि आता परत पुन्हा इकडे केलं आहे.
ओके.
म्हणजे व्यवस्थित झालं,
व्यवस्थित, काही काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे विशाल पाहिलं, सगळी सिस्टीम सहकार्य करते नागरिकांना, लोकांना, त्यामुळे लोकांनी आता सिस्टीमला सहकार्य करण्याची गरज आहे, कारण त्यांच्यासाठीच आहे सगळं. विशाल.
नाही, चला चांगलं आहे की आजचा दुसरा दिवस आपण बघतोय. दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यातला हा दुसरा दिवस तो खूप छान पद्धतीने नियो नियोजनबद्ध पार पडतोय. धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या माहितीबद्दल, कारण तुझ्या माध्यमातून आतली सगळी व्यवस्था देखील आपल्याला बघता आलेली आहे.